मित्र हो, गेल्या काही काळामध्ये गुन्हेगारी, खंडणी, त्याचप्रमाणे मारहाण अशा अनेक अप्रिय घटनांनी बदनाम झालेला जिल्हा म्हणून बीड या जिल्ह्याकडे पाहिलं जातं. नऊ तारखेला तिथले एक सरपंच, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या हत्येचा जो मास्टर माइंड आहे त्याच्यावर dhananjay munde यांचे आशीर्वाद असल्याचं बोललं जातं आणि याचमुळे dhananjay munde यांना आधी मंत्रिमंडळातून वगळा अशा पद्धतीची चर्चा असताना त्यांना आता जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळेल असं वाटत होतं, पण ते काही त्यांना मिळू शकलेलं नाहीये. आणि एका बाजूला त्यांचा राजीनामा न घेणाऱ्या अजित पवारांनी जिल्हा नियोजनाच्या बैठकीमध्ये धनंजय मुंडेंची अगदी खरपूस शाळा घेतली. म्हणजे अजितदादा पवारांनी एक गोष्ट तिथे करून टाकली, लेकी बोले सुने लागे. काय केलं अजित पवारांनी? आणि आज बीडप्रमाणे पुणे जिल्ह्याचीही बैठक होती, यापेक्षा आज दिवसभरात चर्चेत होती ती जिल्हा नियोजनची बीड जिल्ह्याची बैठक. अजितदादांनी तिथे जे जे काही केलं त्याचा हा एक धावता आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, सातत्यानं आपण सांगतोय की dhananjay munde यांचा राजीनामा होणार. संतोष देशमुख प्रकरणामध्ये dhananjay munde यांना त्यांनी केलेल्या अफूच्या शेतीची किंमत चुकवावी लागणार हे आपण सातत्यानं सांगतोय आणि याचा जणू काही आज एक ग्रँड रिहर्सल बीडमध्ये जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये बघायला मिळाली. खरं तर अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आहेत, पुणे जिल्ह्याबरोबरीने त्यांच्याकडे बीड जिल्ह्याची जबाबदारी आहे. आता त्यांनी बीड जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्याकडे असण्याचा एक वेगळा अर्थ काढला गेला, तो म्हणजे dhananjay munde यांना सुरक्षा कवच प्रदान करणं. dhananjay munde आणि ajit pawar यांचं नातं किंवा यांचे पक्षातले संबंध हे सर्वश्रुत आहे. dhananjay munde यांना पाठीशी घालण्याचा किंवा त्यांच्या पाठी एक खंबीर आधार म्हणून उभं राहण्याचं काम ajit pawar यांनी सातत्यानं केलं. आता तेच ajit pawar काहीसे दबावाखाली आहेत म्हणा किंवा त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीतून राजकीय दबाव वाढतोय, तो कशासाठी तर dhananjay munde यांचा राजीनामा घेण्यासाठी. आज बीडमध्ये जिल्हा नियोजनची बैठक होती आणि या बैठकीसाठी छत्रपती संभाजीनगरहून ajit pawar हे हेलिकॉप्टरने बीडला पोचतील असा एक कार्यक्रम होता, पण प्रत्यक्षात ajit pawar बीडला पोचले ते रस्ते मार्गे मोटारीने. मग आता त्यांच्यासाठी सज्ज असलेल्या हेलिकॉप्टरमधून कोण आलं तर pankaja munde. आता जर एरवीचे सामान्य दिवस असते तर अजित पवारांच्या बाजूला dhananjay munde यांना बसता आलं असतं, पण मीडियाच्या धाकामुळे किंवा सततच्या ब्रेकिंग न्यूजमुळे किंवा जो काही एक नॅरेटिव्ह सेट केला जातोय त्याच्या भीतीमुळे अजित पवारांनी आपल्या शेजारी बसवलं pankaja munde यांना. pankaja munde आपल्याला माहिती आहे की ती धाकटी बहीण आहे dhananjay munde यांची, नेते आहेत भाजपच्या, तर त्यांना आपल्या उजव्या बाजूला बसवलं आणि ही बैठक सुरू झाली. या बैठकीमध्ये जे काही घडलं ते सगळं जवळपास dhananjay munde यांची शाळा घेणार आहोत. या बैठकीमध्ये सुरेश धस यांनी dhananjay munde यांच्यावरती आरोप करण्याचं काम सुरेश धस यांनी या बैठकीतही केलं. सुरेश धस यांनाही कानपिचक्या द्यायला अजित पवारांनी मागे पुढे पाहिलं नाही. आज जसं त्यांच्याकडे बीडची बैठक होती तशीच संध्याकाळी चार वाजता पुण्यातली बैठक होती. या पुण्यातल्या बैठकीमध्ये सुद्धा काही वादळी गोष्टी घडणार आहेत, पण त्याहीपेक्षा न्यूज मेकिंग ठरली ती बीडची बैठक. याच बैठकीमध्ये अजित पवारांनी या बैठकीतल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, आमदारांना अगदी सज्जड दम दिला आणि त्यांना सांगितलं की असंघाशी संघ करू नका. जर तुम्ही असंघाशी संघ केला, खंडणीखोरी करणाऱ्यांना पाठीशी घातलं, गुन्हेगारी करणाऱ्यांना पाठीशी घातलं तर तुमचे संबंध कोणाशीही असू द्यात, मी मकोका लावायलाही मागे पुढे पाहणार नाही. जे काही होईल ते कायद्याच्या चौकटीत होईल आणि नियमांची बांधिलकी राखत होईल, त्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून लांब राहा. ajit pawar असंही म्हणाले की इथे काही आम्ही विटी दांडू आणि पतंगबाजी करायला आलेलो नाही आहोत, जिल्ह्याचा विकास करायचा आहे. हे खरं आहे की राज्यात ज्या वेळेला गुन्हे संघटित गुन्हेगारीने थैमान मांडलं होतं त्यावेळेला गोपीनाथ मुंडे यांनी मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीचा कणा मोडून काढला होता. एकोणीसशे पंच्याण्णवला ज्या वेळेला शिवसेना भाजपची सत्ता आली त्यावेळेला सत्तेतला मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेतल्या अनेकांचे गुन्हेगारी टोळ्यांमधल्या भाई लोकांशी संबंध होते. या अनेक भाईंचं कंबरडं मोडून काढण्याचं काम मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलिसांनी केलं होतं. अर्थात त्यामागे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं एक खंबीर नेतृत्व आणि खमक्या निर्णय क्षमतेचा भाग खूप मोठा होता. आता बीडमध्ये जे काही गुन्हेगारीने थैमान घातलेलं आहे हा जणू काही मुंडे यांच्या जिल्ह्यावर नियतीने उगवलेला सूड आहे का असा प्रश्न पडावा इतपत परिस्थिती बिघडलेली आहे. दावोसला जाऊन ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री जगभरातल्या उद्योजकांना आणि व्यावसायिकांना महाराष्ट्राकडे चला असं सांगतायत, त्याच वेळेला बीडसारख्या जिल्ह्यामध्ये खंडणीखोरी, अपहरण, मारहाण, त्याचप्रमाणे खून, विनयभंग असे अनेक अनैतिक प्रकार किंवा गुन्हेगारीचे प्रकार करून इथल्या व्यावसायिकांना, इथल्या उद्योजकांना पुरतं भंडावून सोडण्याचं काम हे इथल्या मंडळींनी केलेलं आहे. ती सगळी राजकीय मंडळी आहेत आणि ती राजकीय पक्षांशी लागेबांधे असलेले लोक आहेत. त्यामुळे आज अजित पवारांनी इथे स्पष्टपणे सांगून टाकलं की कोण कुठल्या जातीचा आहे याच्यापेक्षा तो काम नैतिक करतोय की अनैतिक करतोय हे बघून त्याच्या कामाचा न्यायनिवाडा करा, असा आज सल्ला त्यांनी या बैठकीमध्ये दिला. आणि हा सल्ला जो कोणाला होता तो होता dhananjay munde यांना. कारण या संपूर्ण जिल्ह्यामध्ये गेल्या काही काळामध्ये जी काही प्रतिष्ठेची पदं आहेत, जी काही महत्त्वाची पदं आहेत, त्यावर वंजारी समाजातली मंडळी बसलेली आहेत. मग तिथे असलेल्या अनेक शासकीय महत्त्वाच्या पदांवर बसलेले वंजारी, तिथे कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणाऱ्या वंजारी समाजातल्या लोकांबरोबर हातात हात घालून काम करतायत किंवा न्यायनिवाडा करतायत आणि त्यामुळे या जिल्ह्याचा पुरता बोजवारा उडालेला आहे. या जिल्ह्यामध्ये विकास व्हावा यासाठी अजित पवारांसारख्या खमक्या नेत्याकडे हा जिल्हा सोपवण्यात आलेला आहे. पण ajit pawar हे खरंच खमक्या पद्धतीने हा जिल्हा चालवू शकतील का असा प्रश्न पडण्या इतपत या जिल्ह्याची परिस्थिती खालावलेली आहे. आणि त्यामुळे सुरेश धस यांच्यासारख्या राजकीय व्यक्तीने जेव्हा आरोप केले किंवा पेन ड्राईव्ह देण्याची भाषा केली, त्र्याहत्तर कोटींच्या बोगस कामांचा उल्लेख केला, त्यावेळेला अजितदादांनी त्यांनाही सुनावलं, तुम्हाला जे म्हणायचंय ते लेखी स्वरूपात द्या, त्याची चौकशी केली जाईल. आता सुरेश धस हे धनंजय मुंडेंवर रा-, राजकीय सूड उगवतायत हे तर अगदी स्पष्ट आहे. सुरेश धस यांचं जे काही चाललेलं आहे ते राजकारणासाठी आणि मुंडेंच्या व्यक्तिगत विरोधासाठी सुरू आहे. आता ज्या वेळेला लेखी स्वरूपात जर एखाद्या आमदाराला याबाबतची तक्रार करावी लागली तर त्याचं उत्तरदायित्व हे त्या आमदारावर येतं आणि त्यामुळेच आज या बैठकीमध्ये ajit pawar यांनी इथल्या उपस्थित आमदारांना आणि लोकप्रतिनिधींना जे काही सुनावलं त्यातलं बहुतांश हे dhananjay munde यांच्यासाठी होतं. हे खरं आहे की dhananjay मुंडेंना ते पाठीशी घालतायत हे तर आपल्याला सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ दिसतंय, पण त्याच वेळेला या पाठीशी घालण्याची एक जी सीमा आहे ती सीमा ओलांडल्यानंतर किंवा ती मर्यादा संपल्यानंतर dhananjay munde यांना घरी जावं लागणार आहे हे तर स्पष्टच झालेलं आहे. कारण या सरपंचाच्या हत्येचा जो काही तपास आहे तो बीड पोलीस, त्याचप्रमाणे एस I T म्हणजे विशेष कृती समिती आणि सी I डीच्या माध्यमातून केला जातोय. यात कोण दोषी आहे हे तर कळू शकणारच आहे, कारण यातल्या जे काही लोक आहेत याच्यामध्ये जो दोषारोप आहे त्यांना मकोकाखाली अटक करण्यात आलेली आहे आणि एक कृष्णा आंधळे नावाचा जो हल्लेखोर आहे तो अजूनही फरार आहे. पण या सगळ्या गोष्टी घडत असताना dhananjay munde यांनी गेल्या अनेक वर्षात आपल्या बरोबरच्या पिलावळीला जी काही ढील दिली त्यामुळे या संपूर्ण जिल्ह्याच्या विकासाचा, इथल्या प्रशासनाचा आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. आणि त्यामुळेच आज ajit pawar यांनी या जिल्हा नियोजनच्या पहिल्या बैठकीमध्ये dhananjay munde यांच्या बाबतीत लेकी बोले सुने लागे हा प्रकार करून पाहिलेला आहे. अर्थात हा त्याचा पहिला टप्पा आहे, पण यातूनही जर dhananjay munde आणि त्यांच्या बरोबरची त्यांची भ्रष्ट आणि गुन्हेगारी प्रवृत्तीची राजकीय पिलावळ जर सुधारली नाही तर अजितदादा हे कायद्याचा बडगा उगारतील आणि त्यातून जे नुकसान होईल ते या पिलावळीचं होईल तेव्हा होईल, पण त्याआधी dhananjay munde यांचं होईल. आणि त्यामुळे आजच्या या जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये जे काही अजितदादांनी सुनावलं त्यातून dhananjay munde स्वतःच्या बौद्धिकाचं नियोजन करणार की नाही, स्वतःच्या कार्यशैलीचं नियोजन करणार की नाही हे देखील बघणं खूपच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अजितदादा पवार हे dhananjay munde यांना पाठीशी घालण्याचा आटोकाट प्रयत्न करतात, पण एव्हाना त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की पुलाखालून बरंच पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे आज त्यांना लेकी बोले सुने लागे करावं लागलं. अशाच पद्धतीत जर dhananjay munde हे आपल्या ट्रॅकवरून ऑफ ट्रॅक होत राहिले तर त्यांचं राजकीय भवितव्य अडचणीत येईल का? फडणवीस यांच्याबरोबर असलेली dhananjay munde यांची मैत्री आणि ajit pawar यांच्याबरोबर असलेले त्यांचे राजकीय संबंध हे dhananjay munde यांना फार काळ सांभाळू शकतील असं आपल्याला वाटतंय का? आपल्याला काय वाटतंय हे आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि dhananjay munde यांच्या बाबतीत काय होतंय हे बघण्यासाठी आपण सतत Time Maharashtraच्या संपर्कात राहा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो आपण पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या महत्त्वपूर्ण गोष्टी आणि घडामोडी समजून घेण्यासाठी आपण सतत आमच्या सगळ्या डिजिटल माध्यमांच्या अनुषंगाने आमच्या बरोबर संपर्कात राहू शकता. त्यासाठी आपण फक्त एक छोटी गोष्ट करायची आहे, Time Maharashtra हे न्यूज पोर्टल आपण सबस्क्राईब करायचे आणि आपण केलं असेल तर आपल्याला त्याबद्दल आभारच आहेत. आपण आपल्या आप्तस्वकीयांना आणि मित्रजनांनाही हे करण्याची विनंती करायची. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.